नमस्कार. खूपच रात्र झालेली असते आणि नंदिनी मात्र आनंद निवासमध्ये असते. त्याच वेळेला इकडे जीवाला पार्थ समजवत असतो. त्यावेळेला पार्थ जीवाला म्हणतो, जीवा अरे असं का वागतोस? तुझ्यासाठी जे जे काही करतात त्यांची तुला कदरच राहिली नाही. त्यावेळेला लगेच जीवा म्हणतो, पुरे, मला कोणाशीही काहीही बोलायचं नाही. आणि तेवढ्यात नंदिनी जीवाला सारखे फोन करत असते. त्यावेळेला लगेच जीवा रागाने फोन उचलतो आणि बोलतो, काय गं, काय झालं? तुझा काय जीव चाललाय का? मुळात तू अशी का का सारखे फोन करतेस? का मला ताप देतेस? तेव्हा मात्र नंदिनी काहीच बोलत नाही आणि नंदिनी चक्क फोन ठेवून देते. तर इकडे दीपक मात्र पूर्ण तयारीनुसार असतो. आनंद निवासमधले सगळ्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यावरती त्यांनी अशी काही धूळ टाकलेली असते जेणेकरून त्यांनी नंदिनीला मारतानाचा त्याचा व्हिडिओ त्याच्यामध्ये कैद होता कामा नये. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, काव्या दाराजवळ सारखी ये जा करत असते. त्यावेळेला मालिनी काव्याला म्हणते, काव्या काय झालं? त्यावेळेला काव्या म्हणते, काही नाही. त्यावेळेला मालिनी बोलते, काव्या काय झालंय? तेव्हा लगेच काव्या म्हणते, काकू अहो ताई आली नाही का अजून? त्यावेळेला मालिनी बोलते, नाही, येईल की. पण सगळेजण जेवून होतात तरीसुद्धा नंदिनीचा पत्ता नसतो. त्यावेळेला लगेच पार्थ मालिनीला बोलतात, आई मी जरा बाहेर जाऊन आलो, नंदिनी अजून कशा आल्या नाहीत हे मला बघावंच लागेल. त्यावेळेला जीवा बोलतो, काय नंदिनी अजून आली नाही? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, हो, पण नवरा म्हणून तुझं कर्तव्य तू विसर जीवा, कारण तुला काही गोष्टी कळतच नाही. मगाशी त्यांनी तुला फोन केला होता जीवा, पण तू त्या गोष्टीला रिप्लायच दिला नाहीस. तेव्हा मात्र काव्या स्वतःशीच बोलते, आज ताईशी मी ज्या पद्धतीने वागली ती पद्धत खरं तर चुकीची होती, पण ताईला मात्र मी काहीच काहीच बोललेलं सहन झालेलं नाही. ताई कधीच असं वागत नाही, पण आज मात्र ताईच्या मनाला लागलंय हे मला पूर्णपणे समजतंय. आता तर मला काय कळावं करावं तेच कळत नाही, पण मला शांत बसून चालणार नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, नंदिनी स्वतःशीच म्हणत असते, जर का कोणालाच मला त्या घरात बघायचंच नाही, जीवाला सुद्धा माझ्यामुळेच त्रास होतो आणि काव्याला सुद्धा माझ्यामुळेच त्रास होतो, त्यामुळे मी आता घरात जातच नाही, मी इथेच राहते. खरं सांगायचं तर मला आता कंटाळा आलाय, मला कोणाशीही बोलायची इच्छाच राहिली. तेवढ्यात आनंद निवासमध्ये कसला तरी आवाज होतो. त्यावेळेला नंदिनी खूपच घाबरते. नंदिनी मोठ्याने बोलते, कोण आहे तिकडे, कोण आहे?
तेव्हा दीपक म्हणतो, तुझं वादळ, आणि तो समोर येतो. त्यावेळेला नंदिनी खूपच घाबरते आणि मोठ्याने बोलते, दीपक तू तू इथे काय करतोयस, पहिल्यांदा इथून निघून जा. त्यावेळेला दीपक म्हणतो, काय, मी आणि इथून निघून जाऊ, हे कधीच शक्य नाही आणि मुळात मी इथून कुठेही निघून जाणार नाही. तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा तुला संपवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी खूपच घाबरते. नंदिनीला काय करावं तेच कळत नाही. त्यावेळेला मात्र दीपक नंदिनीला बोलतो, नंदिनी माझी झाली असतीस तर सुखात राहिली असतीस, पण तुला मात्र त्याच्याशी लग्न करायचं होतं ना. तेव्हा नंदिनी बोलते, हे बघ दीपक, मी कधीच तुझ्यावरती प्रेम केलं नाही, मी तुझ्या प्रेमाची कदर मात्र केली आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, प्रेम कोणावरती करावं आणि कोणावरती नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. तेव्हा लगेच दीपक बोलतो, पार्थवरती तर मनापासून प्रेम केलं होतंस ना, पण लग्न मात्र त्या जीवाशी केलंस आणि आता मात्र तू त्या जीवासोबत सुखात राहतेस. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, हे बघ दीपक, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. तेव्हा दीपक म्हणतो, गप्प बस, मी कुठेही जाणार नाही, मी इथेच थांबणार. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, दीपक जा. त्यावेळेला लगेच नंदिनीला दीपक म्हणतो, तुला सोडणार नाहीये मी. आणि दीपक नंदिनीच्या तोंडावरती हात ठेवतो आणि नंदिनीच्या पोटात चाकू खुपसतो. नंदिनी रक्तबंबाळ झालेली असते. नंदिनी मोठ्याने ओरडते, जीवा, आणि नंदिनी खाली कोसळते. त्यावेळेला दीपक स्वतःशीच बोलतो, माझं काम झालंय नंदिनी. नंदिनी सॉरी, तुझ्यावरती मनापासून प्रेम केलं, पण तू मात्र विश्वासघात केलास आणि म्हणूनच तुझ्याशी मला असं वागावं लागलं. नंदिनी खरंच मला माफ कर, मी तुला आता कधीच माफ करणार नाही नंदिनी, आणि मुळात तू आता परत कधीच येणार नाहीस. इकडे पार्थ नंदिनीला शोधण्यासाठी घरी निघालेला असतो. त्यावेळेला तो मालिनीला बोलतो, आई मला खरं खरं सांग, नंदिनीचा काही फोन आला होता का? नंदिनी तुला काही बोलल्या का? त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, नाही, आज तर नंदिनीचा फोन आला नाही, पण ती आनंद निवासमध्ये गेली होती एवढं मात्र मला माहिती आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी पार्थ बोलतो, मी आलो आई, मला लवकरात लवकर जावं लागेल कारण नंदिनीच्या जीवाला धोका आहे. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, दादा थांब, मी सुद्धा येतो. त्यावेळेला पार्थ बोलतो, नाही नको, नाहीतरी तुला नंदिनीविषयी कुठे प्रेम आहे, नाहीतरी तुला नंदिनीविषयी काय वाटतंय की तू येतोयस. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, दादा प्लीज राग एकी एकीकडे ठेव आणि प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव दादा, मी काहीही मुद्दामून केलेलं नाही.
त्यावेळेला मात्र मोठ्यानी शेवटी पार्थ बोलतो, चल, कारण मी तुझ्यासोबत असं वागू शकत नाही. इकडे पार्थ, जीवा आणि सोबत काव्यासुद्धा आनंद निवासमध्ये आलेले असतात. आनंद निवासमध्ये आल्यानंतर सगळीकडे काळोखच दिसतो. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, आनंद निवासमध्ये तर सगळीकडे काळोखच आहे, मग मग नंदिनी कुठे आहे? नंदिनी नक्की कुठे गेली असतील? तेवढ्यात मात्र जीवाला आनंद निवासचा दरवाजा उघडा दिसतो. तेव्हा जीवा म्हणतो, दादा रे दरवाजा उघडा आहे. तेव्हा मात्र पार्थच्या मनात पाल चुकचुकते आणि पार्थ मोठ्याने बोलतो, जीवा दरवाजा उघडा आहे म्हणजे नंदिनीच्या जीवाला धोका आहे. जीवा नक्कीच काहीतरी झालंय. तेव्हा मात्र काव्याला तिच्यावरती हल्ला झालेली गोष्ट आठवते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, पार्थ, जीवा आणि काव्या आनंद निवासमध्ये जातात. तेव्हा जीवा नंदिनी नंदिनी अशी हाक मारत असतो, पण नंदिनी मात्र काहीच आवाज देत नसते. त्यावेळेला पार्थ मोबाईलची टॉर्च लावून बघत असतो आणि त्याच वेळेला त्याला तिथे रक्त दिसतं. रक्त दिसल्यानंतर तो मोठ्याने ओरडतो, रक्त! आणि तो त्याच दिशेने जातो. तेव्हा मात्र रक्तबंबाळ झालेली नंदिनी त्याला समोर दिसते. तेव्हा मात्र पार्थ मोठ्याने ओरडतो, नंदिनी! तेव्हा जीवा आणि काव्यासुद्धा तिच्याजवळ येतात. जीवा जेव्हा नंदिनीला रक्तबंबाळ बघतो तेव्हा मात्र जीवाला त्याचं फोनवरचं बोलणं आठवतं. तो म्हणतो, म्हणजे मी नंदिनीला जेव्हा बोललो की तुझा काही जीव चाललाय का, तेव्हा नंदिनी कोणत्या तरी संकटात होती आणि नंदिनीने त्यासाठी मला फोन केला होता, पण मी मित्र म्हणून सुद्धा तिची साथ देऊ शकलो नाही. तेव्हा मात्र पार्थ कसलाही विचार न करता नंदिनीला उचलून घेतो, पण काव्या मात्र हादरलेली असते. काव्या मोठ्याने बोलते, ताई ताई उठ ना ग. पण पार्थ बोलतो, काव्या शांत व्हा. आणि शेवटी नंदिनीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं. डॉक्टर म्हणतात, खरं तर क्रिटिकल केस आहे, पण तुम्ही काळजी करू नका, आम्ही आमच्या परीने प्रयत्न करू. आणि शेवटी नंदिनीवरती ट्रीटमेंट चालू असते. जीवा स्वतःलाच कोचत असतं. सगळं देशमुख कुटुंब हॉस्पिटलमध्ये हजर झालेलं असतं. त्यावेळेला काव्या मात्र खूपच घाबरलेली असते आणि त्याच वेळेला मालिनी बोलते, काही होणार नाही. शेवटी डॉक्टर येतात आणि म्हणतात, काही एक घाबरायची गरज नाही, पेशंटला शुद्ध आली आहे. पण पेशंटला कुणालाही भेटायची इच्छा नाही, तिला फक्त भेटायचं आहे ते पार्थना.
त्यावेळेला जीवा म्हणतो, पण मी तिचा नवरा आहे, मला भेटू द्यावं ना. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, नाही, त्यांच्या नवऱ्याला भेटायची त्यांची इच्छाच नाही आणि त्यांच्या बहिणीला सुद्धा भेटायचं नाही आहे त्यांना. तेव्हा मात्र जीवा बोलतो, दादा दादा प्लीज नंदिनीला समजव. तेव्हा मात्र पार्थ नंदिनीला भेटण्यासाठी आत येतो. तेव्हा वेळेला नंदिनी पार्थला बोलते, पार्थ, माझ्यावरती हल्ला दुसरं तिसरं कोणी नाही तर दीपकने केला. पार्थ, त्याला सोडू नका, त्याला त्याची योग्य ती लायकी दाखवा. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी तुम्ही अजिबात काळजी करू नका. जर का तुमच्यावरती दीपकने हल्ला केलाय तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही, पण तुम्ही जीवाला का भेटत नाही आहात? तेव्हा नंदिनी बोलते, ज्या माणसाला माझ्यामुळे त्रास होतो, माझ्यामुळे त्याच्या आयुष्यात खूप सारे प्रश्न आहेत, त्या माणसाच्या आयुष्यात मला लुडबुड करायची नाही. खरं सांगायचं तर त्या माणसाच्या आयुष्यात मला कोणतंच वादळ आणायचं नाही, त्यामुळे मला त्याला भेटायची इच्छाच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी जीवा आणि काव्याला माफ करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.